नमस्कार, आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलैच्या वेतनाबाबत आताची एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. पगारात मोठी वाढ होणार आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै वेतनबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येत असते. यामुळे पुढील महिन्यात कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलैमध्ये वार्षिक वेतनवाढ लागू केली जाते. यामुळे राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यात वार्षिक वेतनवाढीमुळे पगारात मोठी वाढ मिळणार आहे. तर वार्षिक वेतनवाढ लागू करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, ते पुढीलप्रमाणे पहा. यामध्ये एखादा कर्मचारी मागील वर्षाच्या दिनांक एक जुलैपासून ते चालू वर्षाच्या दिनांक तीस जूनपर्यंतच्या कालावधीत एकूण सहा महिने अथवा त्यापेक्षा कमी काळासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय असाधारण रजेवर असल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यास चालू वर्षाकरिताची दिनांक एक जुलैची वार्षिक वेतनवाढ ही अनुदेय असेल. तसेच महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियमानुसार परिवीक्षाधीन म्हणून एखाद्या पदावर थेट नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांची पहिली वेतनवाढ ही त्याच्या एक वर्ष परिवीक्षेच्या कालावधी पूर्ण झाल्याच्या नंतर देण्यात येईल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. वार्षिक वेतनवाढ किती लागू होते पहा मित्रांनो. सहाव्या वेतन आयोगामुळे मूळ वेतनाच्या तीन टक्के रक्कम वार्षिक वेतनवाढ म्हणून दिली जाते. त्याचप्रमाणे सातव्या वेतन आयोगामध्ये तीन टक्के वार्षिक वेतनवाढ दिली जाते, परंतु आपल्या मूळ वेतनाच्या तीन टक्के रक्कम ही पुढील शतक अंकामध्ये रूपांतरित करून वार्षिक वेतनवाढीची गणना केली जाते. समजून घ्या, उदाहरणार्थ आपले जर मूळ वेतन हे सत्तावीस हजार शंभर असे असेल तर सत्तावीस हजार शंभरचे तीन टक्के रक्कम म्हणजे आठशे तेरा येते. जर सत्तावीस शंभरमध्ये आठशे तेरा मिळवले तर सत्तावीस नऊशे तेरा अशी रक्कम येते. परंतु ही रक्कम सत्तावीस नऊशे पन्नासपेक्षा कमी असल्याने ही रक्कम सत्तावीस नऊशे रुपयेमध्ये रूपांतरित करून पुढील वेतनवाढ मंजूर केली जाते. जर सदरची रक्कम ही सत्तावीस नऊशे पन्नासपेक्षा अधिक असल्यास मूळ वेतन अठ्ठावीस हजार अशी करण्यात आली असती. सातव्या वेतन आयोगानुसार आपणास मिळणारे सध्याचे मूळ वेतन व पुढील वेतन वाढ वेतन स्तरनुसार पाहू शकता. याकरता आपण आपणास आपले वेतन स्तर पे मॅट्रिक्स माहीत असणे आवश्यक असणार आहे. तो चार्ट इथं आपण दाखवत आहोत, तो तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.